अंबरनाथ पूर्वेतील हॉटेल ग्रीनलँड समोर पालेगाव येथे श्री स्वामी कृपा इंटरप्राइजेस या नव्या दुकानाचे भव्य उद्घाटन सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडलाय. या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील तसेच अंबरनाथ पूर्व मंडळचे शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांनी उपस्थित राहून दुकानाचे फीत कापून उद्घाटन केले.
नमः. पुष्पाणि समर्पयामि. पुष्पाणि समर्पयामि. देवताभ्यो नमः. पुष्पाणि समर्पयामि. तरुण देवताभ्यो नमः. तरुण देवताभ्यो नमः. गणपती देवता तरुण देवताभ्यो नमः. पुष्पाणि समर्पयामि. नमस्करोमि. मंगलमूर्ती गणपती बाप्पा श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
कार्यक्रमाचे निमंत्रक कविता हगवणे, रीटा कुमावत, सुनील हगवणे यांनी प्रमुख पाहुण्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. याप्रसंगी अंबरनाथ पश्चिम मंडळचे अध्यक्ष लक्ष्मण पंत, ज्योत्स्नाताई भोईर, दुर्गेश चव्हाण, ABC केबलचे संचालक अनिल गायकवाड तसेच इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. या नव्या व्यवसायास सर्व मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या व पुढील वाटचालीसाठी यशस्वीतेच्या शुभेच्छा दिल्या आहेत.